शेती व्यवसाय हा अन्नधान्य व खाद्य उत्पादनाचा मुख्य केंद्रबिंदू आहे. परंतु आजच्या बदलत्या युगात शेती सुद्धा आधुनिक पद्धतीनं होत असून अनेक जैविक व रासायनिक घटकांचा वापर वाढल्याने शेती उत्पादनातील पोषण कमी झालंय. परिणामी विषयुक्त खाद्य हे आपल्या आरोग्यासाठी अपायकारक ठरताना दिसतंय. उत्तम आरोग्यासाठी पोषण खाद्य महत्वाचं असल्याने नैसर्गिक शेतीतूनच कसदार व पोषणयुक्त व आरोग्यदायी खाद्य उत्पादनाची निर्मिती होणार आहे. यामुळे विषमुक्त खाद्य उत्पादनासाठी सेंद्रिय शेती काळाची गरज असून शेतकऱ्यांमध्ये याबाबत जाणीव जागृती आवश्यक असल्याचं प्रतिपादन मोरिंगा शेतीतज्ञ बसैया हिरेमठ यांनी व्यक्त केलंय. कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावतीच्या वतीने शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी मोर्शी रोड अमरावती स्थित श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे कृषी परिसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावतीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र विधान परिषद आमदार संजय खोडके, तर प्रमुख अतिथी म्हणून अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके, केळी उत्पादक शेतकरी किरण ढोके, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष Keshavrao Metkar, save the children India मुंबईचे विभागीय समन्वयक तथा प्रसिद्ध वक्ते अनिरुद्ध पाटील, महाऑरेंजचे अध्यक्ष श्रीधरराव ठाकरे, जिल्हास्तरीय शेतकरी सल्लागार समिती अमरावतीचे अध्यक्ष नरेंद्र शिंगणे, जिल्हा उद्योग केंद्र अमरावतीचे सहसंचालक निलेश निकम, मार्केटिंग एक्सपर्ट सतीश वराडे, कृषी शास्त्रज्ञ राजेंद्र वानखडे, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी अमरावती प्रदीप चेचरे, प्राचार्य CM Deshmukh, Mahendra Gajbiye, Dinesh Daga, Deepak Jawar आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना मोरिंगा शेतीतज्ञ बसैया हिरेमठ यांनी आपल्या नंदी ऑर्गॅनिक फार्मच्या माध्यमातून सुरू असलेले शेवगा उत्पादन आणि या माध्यमातून कृषी व्यवसायाच्या संधी याबाबत मार्गदर्शन केलंय. एक प्रयोगशील शेतकरी ते यशस्वी कृषी उद्योजक पर्यंतचा आपल्या प्रवासाचा त्यांनी उलगडा केलाय. शेवगा हे खाद्य अत्यंत गुणकारी व आरोग्यदायी असून त्यांचे मानवी पोषणात अनेक फायदे आहे. एक औषधी म्हणूनही ते लाभदायी आहे. शेवगा निर्मित खाद्य हे वाढतं कुपोषण कमी करण्यासाठी व महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी संजीवनी असल्याने याचा दैनंदिन आहारात वापर होणं आवश्यक आहे. अमरावती जिल्ह्यात शेतकरी आर्थिक संकटात आहे, त्यामुळे केवळ सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेवगाची लागवड केल्यास आर्थिक भरभराट होईल. अमरावतीमध्ये शेवगा लागवड उत्पादनासाठी पोषक स्थिती असल्याचं सुद्धा बसय्या हिरेमठ यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितलंय. या परिसंवादात मार्गदर्शन करताना अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत अमरावती विभागात कृषी विकासाबाबत मागासलेपण आहे. कृषी विकासासंदर्भात शेतकऱ्यांमध्ये जागृती नसल्याने शेतकरी आपल्या पारंपरिक पद्धतीने शेती व्यवसाय करतायत. आजचे बदलते कृषी तंत्रज्ञान व संशोधन तसेच कृषी विकासाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी जर कृषी लागवड, व्यवस्थापन व विपणन यांची सांगड घातल्यास शेती समृद्ध होणार असल्याचं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय.
तसेच विदर्भात प्रामुख्याने AMRAVATI विभागात कृषी विकासाला चालना द्यायची असेल तर कृषी क्षेत्रात कार्यरत कृषी अधिकारी, कृषी व्यावसायिक, कृषी तज्ज्ञ व शेतकरी मित्रांच्या संघटनात्मक बांधणीतून काम करण्याची नितांत गरज आहे. यासाठी कृषी मित्र प्रतिष्ठानचे कार्य उल्लेखनीय असल्याचं सांगून आमदार महोदयांनी प्रतिष्ठानला शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व शासन स्तरावर पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा मान्यवर अतिथींच्या हस्ते शाल, गौरवचिन्ह व शेवगा रोपटे देऊन सत्कार करण्यात आलाय. सत्कार मूर्तींमध्ये सौ Rajani Jayprakash Ravankar, Arvind Purushottam Tatte, Rahul Sahebrao Ubhale, Community Action for Rural Development Society card Amravati, Narendra Kashinath Shingne, Vinay Tulshiram Bothra, Pushpak Shriramji Khapre, Namdev Anandrao Vaidya, Gopalrao Ganpatrao Dhurve, Mamata Pramod Thakur, Pravindas Ramdas Belkhede, Shashibhushan Bhauraoji Umekar, Gajanan Barbudhe, Shrimati Shanta Gangaram Dhande आदींचा समावेश होता. ॲग्रोवनचे कृषी पत्रकार विनोद इंगोले व कृषीचे रील्स प्रसिद्ध करणारे रवींद्र कांडलकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आलाय. कृषी मित्र प्रतिष्ठान अमरावतीचे अध्यक्ष आमदार संजय खोडके यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात AMRAVATI विभागातील शेती व शेतकरी यांच्यासमोरील समस्या व आव्हाने व या संदर्भात कृषी विकासाच्या उपाययोजना करण्यासंदर्भातील विविध पैलूंवर प्रकाश टाकलाय. कृषी मित्र प्रतिष्ठानच्या काही ऊर्जावान, उत्साही व कार्यतत्पर सभासदांनी पुढे येऊन कृषी विकासाची चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न सुरू केलाय. याकरिता कृषी पदवीधारकांचा मोठा सहभाग लाभतोय. महाराष्ट्रात कृषी प्रगत धोरण अवलंबिलं जात असून मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राला कृषीविषयक योजनांचा लाभ मोठ्या प्रमाणावर मिळतोय. त्या बाबतीत विदर्भ व प्रामुख्याने AMRAVATI विभागात मात्र मागासलेपण दिसून येत आहे. विदर्भात कृषी विकासाला चालना द्यायची असेल तर कृषी क्षेत्रात काम करणं, कृषी अधिकारी, कृषी व्यावसायिक, कृषी तज्ज्ञ व शेतकरी मित्रांच्या संघटनात्मक बांधणीतून काम करण्याची नितांत गरज आहे. AMRAVATI विभागातील कृषी विकासासंदर्भातील अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी कृषी मित्र प्रतिष्ठान हे एक वैचारिक व्यासपीठ निर्माण झालं असून सर्वांनी एकत्र मिळून शेती समृद्ध करण्यासाठी कृषी विकासाची मोठी चळवळ निर्माण करावी असं आवाहन आमदार संजय खोडके यांनी केलंय. आपल्या स्मृतिदायी व्याख्यानात प्रसिद्ध वक्ते अनिरुद्ध पाटील यांनी शेतकऱ्यांना प्रगत व आत्मनिर्भर बनविण्यासाठी तसेच कृषी व्यवसाय पुढे नेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाबींवर प्रकाश टाकून शेतकऱ्यांना गतिशील व प्रयोगशील होण्याचं आवाहन केलंय. तर केळी लागवड व व्यवस्थापनमध्ये संशोधन करणारे कृषी शास्त्रज्ञ किरण डोके यांनी सुद्धा फळपिके लागवड तसेच विपणन याबाबत मार्गदर्शन केलं. या कृषी परिसंवादाचा प्रास्ताविक विवेक टेकाडे यांनी तर सूत्रसंचालन पवनकुमार ढोमणे यांनी तसेच आभार प्रदर्शन वीरेंद्र भोयर यांनी केलंय. यावेळी कृषी संलग्नित अधिकारी, शास्त्रज्ञ, संशोधक, कृषी उद्योजक व व्यावसायिक, प्रगतिशील शेतकरी, महिला शेतकरी तसेच कृषी पदवीधारक व कृषी मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषी परिसंवाद कार्यक्रमानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा लाभ घेतला. Bureau report, RCN news.